हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज ना आपण छान असं मक्याची भजी करणार आहोत. मक्याची भजी करण्यासाठी ना मी हा एक मका घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण त्याला असं किसून घ्यायचं आहे. तुम्ही याचे दाणे काढून मिक्सरमध्ये पण फिरवू शकता. तर हे बघा फ्रेंड्स, मक्याला मी किसून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया हिरव्या मिरच्या, ती मी बारीक करून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे हा नॉर्मल साधा कांदा घेतलेला आहे मी एक, आणि हे मी स्प्रिंग अनियन घेतलेला आहे. जो पातीचा कांदा असतो तो मी एक जी एक बंच असते ना, ते बंच 10 रुपयाचा ते मी घेतलेला आहे. आणि ही कोथिंबीर आहे. आता आपण सर्व ह्याच्यामध्ये ॲड करूया. तुम्हाला जर पातीचा कांदा आवडत नसेल टेस्ट, तुम्ही स्किप करू शकता, किंवा जर नुसतं पातीचा कांद्याची भजी करायची असेल ना तरी पण तुम्ही करू शकता. नुसता पातीचा कांदा चिरून घ्यायचा, त्याच्यामध्ये मावेल इतकं बेसनचं पीठ ॲड करायचं, मीठ मसाला सगळं ॲड करून त्याची भजी करायची, ती पण खूप छान लागते. स्वादाप्रमाणे आपण मीठ ॲड करूया. थोडंसं मी हळद पावडर ॲड करते आहे, गरम मसाला ॲड करते मी, आणि थोडीशी मी लाल तिखट पण ॲड करते आहे. तुम्हाला जर नुसती मिरची हवी असेल तर आणखी मिरची तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करा, पण मी दोन्ही ॲड केलेलं आहे. मी हिरवी मिरची पण ॲड केली आहे आणि लाल तिखट पण थोडंसं ॲड केलेलं आहे. मी हे अजवाईन ॲड करते आहे, ओवा. तुम्ही ओव्याच्या ऐवजी हिंग ॲड करू शकता, पण ओव्याचा टेस्ट खूप छान लागतो भजीमध्ये, म्हणून मी ओवा ॲड केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ॲड करायचं आहे बेसन. हे मी 2 चमचे बेसन ॲड केलेलं आहे आणि हलकासा क्रंचीपणा येण्यासाठी मी ॲड करते आहे सुजी म्हणजे रवा ॲड केलेला आहे. 1 ते 1.5 चमचा मी रवा ॲड केलेला आहे. छान आता आपण मिक्स करून घेऊया. आणि एका बाजूला मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. थोडं बेसन आणखी लागेल, म्हणजे आपण आणखी 1 चमचा बेसन ॲड करूया. एक मोठा मक्याच्या किसमध्ये मी हे चार चम्मच, जे हा चमचा आहे तर 4 चमचे मी बेसन ॲड केलं आणि 2 चमचे मी रवा ॲड केलेला आहे. इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला डीप फ्राय करून घ्यायची आहेत भजी.
तो मुझे करना है हम्म, तो ये करेंगे इंक्रीमेंट में। हाँ। अच्छा अच्छा। टाइम ही क्या। हाँ, तो इतना जब शॉर्टेज रहेगा तो कंट्रीब्यूशन नहीं होगी। कितना दिन ये होता है तो कर लेंगे और क्या। बाय।
आता ह्याच पद्धतीने मी बाकीचे पकोडे पण तळून घेते आहे. तर हे बघा फ्रेंड्स, मस्त गरमागरम असे sweet corn म्हणजे मका आणि स्प्रिंग अनियन त्याचे भजी तयार झालेली आहेत. खायला खूप छान लागतात, भारी लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही हे चटणीबरोबर, सॉसबरोबर किंवा दह्याबरोबर पण खाऊ शकता आणि नुसते खायला तर खूपच छान लागतं. पावाबरोबर, भजी पाव. आम्ही हे चपातीबरोबर खातो. तुम्ही कशाबरोबर खाता हे नक्की कमेंट करा. चपातीबरोबर पण खूप छान लागते चपाती भजी. आपण जसं भजी पाव खातो ना तसं चपातीला शेजवान चटणी किंवा टोमॅटो सॉस लावायचा आणि त्याच्यावर भजी ठेवायची आणि रोल करून खायचं, खूप भारी लागते. तर फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.